जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जुचंद्र. आज शिवजयंती. प्रतीपचंद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शहासुनो शिवशैष्या मुद्रा भद्राय राजते. अर्थ, प्रतिपदेच्या चंद्रकोरीप्रमाणे वाढत जाणारी विश्वाने वंदिलेली शहापुत्र शिवाची ही मुद्रा लोककल्याणासाठी शोभत आहे. आज शिवजयंती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे असंख्य हिंदूंचे आराध्य दैवत, ज्यांची पूजा हृदयातील ज्योतीने करायचे असे दैवत. मित्रांनो, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्यासाठी शिवसेना पक्ष काढला, कारण ते छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार आत्मसात करायचे आणि त्या विचाराने आज अस्तित्वात आली ती शिवसेना. मित्रांनो, शिवसेना म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे सैनिक, म्हणजेच त्यांच्या विचाराने पुढारलेले लोक. यामध्ये कट्टर हिंदुत्ववादी विचारांचे लोक प्रामुख्याने शिवसेनेत मोठ्या पदावर सुद्धा आहेत आणि असायचे. बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे आचरण म्हणजेच शिवसेना. अंगणातील तुळस, गोठ्यातली गाय आणि घरातली माय यांचे रक्षण करण्याची जबाबदारी शिवसैनिकांनी स्वतःच्या खांद्यावर घेतलेली आहेच. आज आपण निष्ठावंत व गद्दार या दोन शिवसेना मानत आलो, करत आलो, याचे मला अतिशय दुःख वाटत आहे. हो, खरे तर दोन्ही शिवसेनाच बरोबर ना, पण मी तुम्हाला आज या प्रसंगी सर्व काही क्लिअर करून सांगत आहे. हो, ज्यावेळेस माननीय शिवसेना आमचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना सोडून चाळीस आमदार गुवाहाटीला गेले होते, ते तिथे मौज मजा करत होते. उद्धव साहेबांना खुर्चीवरून पदावरून खाली खेचण्यासाठी धडपडत होते. दारू मटण पार्टी करून बायांसोबत नाचत सुद्धा होते. तेव्हा आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख मंत्रिपदावर असताना वर्षा बंगला सोडून अश्रूंच्या धारांचा बांध फोडून भर पावसात खिन्न मनाने कुणाशी एक शब्दही न बोलता पावसाच्या त्या गारव्यात भिजत निघून जाताना सर्व काही टी व्ही चॅनलवर आम्ही हे सर्व पाहत होतो. त्यावेळेस आमचे सुद्धा मन रडत होते. उद्धव साहेबांना रडताना पाहून आमच्याही डोळ्यातून अश्रू येत होते. काय बरोबर ना माझ्या शिवसैनिकांनो, खरं आहे ना? प्रामाणिकपणे द्या उत्तर. आज जे लोक मौज मजा करणारे होते त्यांच्या बाजूने तुम्ही हिंदुत्व म्हणून जात आहात का? तुम्हाला उद्धव साहेबांनी हिंदुत्व सोडा असं कधी सांगितलं तरी आहे का?
मित्रांनो, उद्धव साहेबांना रडताना पाहून येथे माझा प्रत्येक निष्ठावंत शिवसैनिक रडत होता, कारण मनात दुःख होतं की आता आमच्यासारख्या असंख्य शिवसैनिकांना सांभाळणार तरी कोण? हातातले पेन सुद्धा हत्यारासारखे आम्हाला भासत होते, बरोबर ना माझ्या शिवसैनिकांनो? आणि आज तुम्हाला जे तुमच्या आमच्या सारख्या शिवसैनिकांच्या भावनांशी खेळणारे हे चाळीस गद्दार आज तुम्हाला हिंदुत्ववादी विचारांचे वाटू लागले. मुंबईतील शिवसेनेची जुनी शाखा सुद्धा तोडण्यात आली, त्याचप्रमाणे नव्या जुन्या शाखांची निर्मिती सुद्धा करण्यात आली. गद्दार हे नाव तुम्हीच शिवसैनिकांनी दिले आहे ना, बरोबर ना? दुःख याचे घरात येत जात होते ना मातृश्रीवर, अचानक त्याच मातृश्रीवर आमच्यासारख्या लेकरांवर घाला घालायचे प्रयोजन का बरे मांडले होते? आज तुम्ही जे पाहता ना शिवसैनिकांनो, गद्दारांचे विचार हे शिवसेनेच्या कुठल्याही निष्ठावंत शिवसैनिकाशी मिळत नाही. आज जर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे जिवंत असते तर तुम्ही आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांना संपवण्याचे धाडस केलं असतं का? द्या उत्तर. आज तुम्ही काय काय बोला बोलत आहात याचा भान तुम्हाला तरी आहे का चाळीस जणांनो? उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना हे मुस्लिम तसेच नवबौद्धांच्या बाजूने ठामपणे आहेत, कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना हे कुटुंब प्रमुख म्हणून सदा मंत्रिपदावर असताना बोलत आलेले आहेत की मी कुटुंब प्रमुख आहे, मी कुटुंब प्रमुख आहे. त्यांनी कधी मुख्यमंत्रीपदाचा टेंभा मुरवला नाही, कारण ते आमचे कुटुंब प्रमुख आहेतच. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे सैनिक आहात तर मग लक्षात ठेवा, नुसते अंगणात पणत्या लावून, दारात रांगोळी काढून व भगवे झेंडे मिरवून शिवसैनिक होता येत नाही बरं. तर त्यासाठी जनतेला, नागरिकांना आपलं कुटुंब मानावं लागतं. प्रत्येक नागरिकासाठी, प्रत्येकाच्या आया बहिणींसाठी त्यांना आपली आया बहीण मानावं लागतं, त्याचा दर्जा द्यावा लागतो. खरा शिवसैनिक हे काम करतो हे लक्षात घ्या. जर स्वतःला शिवसैनिक म्हणत असाल तर पर स्त्री माते समान मानायला शिका. इतुकी अमुची आई असती सुंदर तर आम्ही झालो असतो तितुके सुंदर. हे छत्रपती शिवाजी महाराजांचे वक्तव्य एका मुस्लिम स्त्रीबद्दल काढलेले हे उद्गार होते, हे लक्षात घ्या. अर्थ एकच लक्षात घ्या, परस्त्री माते समान. दारू, व्यसन आणि बाया नाचवण्याचे प्रकार करायचे असेल तर ताबडतोब उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतून हद्दपार व्हा, कारण येथे फक्त चांगल्या गुणांच्या माणसांनाच थारा असेल. कारण आता आम्ही जे शिवसैनिकांनी भोगलं आहे त्याची पुनरावृत्ती आता आम्हाला करून घ्यायची नाही. आणि शिवसेनेत जर शिवाजी महाराजांचे विचार पालन केले तरच शिवसेनेत थारा आणि पालन केलेच पाहिजे. निष्ठावंत शिवसैनिक म्हणून तुम्हाला माझी यापुढे आदराने मान देऊ, नाहीतर सरळ राजीनामा देऊन चालते व्हा. पद, सत्ता, खुर्ची यासाठी आमच्यासारख्या निष्ठावंत शिवसैनिकांच्या भावनांशी खेळू नका. आणि निष्ठावंतांनो, प्रत्येक चांगल्या गुणांच्या निष्ठावंत शिवसैनिकाला सन्मानाने वागवा, त्याला आदर द्या, त्याच्या नावाला चारित्र्याला कुठे डाग लागणार नाही हे जपा. कारण आपल्याला आता निस्वार्थी भावनेने शिवसेना जपणारा शिवसैनिक जपायचा आहे. शिवसेना छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणारी शिवसेना बनवायची आहे. यासाठी ज्याप्रमाणे स्वराज्याचा घात करणारे व महाराष्ट्राला परप्रांतीयांच्या ताब्यात देणारे शिवसैनिक आम्हाला नको आहेत. जो माझ्या महाराष्ट्र राज्यावर प्रेम करतो, जो माझ्या महाराष्ट्र राज्याला परक्यांच्या हाती कधीच सोपवणार नाही, ज्याने शिवसेना परप्रांतीयांच्या हातात देऊन निष्ठावंत शिवसैनिकांची अब्रू वेशीवर टांगली, त्या शिवसेनेला कायमचा राम राम ठोका आणि जय महाराष्ट्र म्हणत पुन्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत प्रवेश करा. जर तुमचे आचार विचार आणि सुसंस्कृतपणा शिल्लक असेल तर उद्धव साहेब तुम्हाला कधीच नाही म्हणणार नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी दुश्मनांना सुद्धा माफ केले होते. तर तुम्ही आम्ही तर आपलेच आहात. पुन्हा एकदा शिवसेनेची ताकद अखंडित करण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनाला साथ द्या आणि गद्दारांचा लागलेला कलंक तुम्ही शिवसैनिक एकत्रितपणे येऊन पुसून टाकून द्या. पुन्हा महाराष्ट्र घडूया आणि शिवसेना हा एक अखंड पक्ष बनूया. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा विजय असो, अखंड शिवसेनेचा विजय असो, सर्व शिवसैनिकांचा विजय असो, अखंड शिवसैनिकांचा विजय असो. जय महाराष्ट्र. आणि एक हे चांगल्या भावनेने काढलेलं वक्तव्य आहे, कोणीही गैरसमज करून घेऊ नका. अखंड शिवसैनिकांचा विजय असो. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. आणि शिवजयंतीच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र.